उदयी नवल गुर्जराजलीळा जिव्हा सुदंतमळ जोशिलिका प्रहारी. उष्णोदके सुगुळळा करिजे परेसे, प्रक्षाळिजे मुख करे मग मार्गिजे पै. प्रक्षाळिजे मुख करे मग मार्गिजे पै. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. कालच्या अवसरामध्ये कोणती हिंसा केल्याने कोणते लेप लागतात, वनस्पतीची हिंसा केल्याने का होते, पशुपक्ष्याची हिंसा केल्याने का होते, मनुष्याची हिंसा केल्याने का होते, ईश्वर हनन घडल्याने का होते, देवता हनन घडल्याने का होते, जीवाचा हनन घडल्याने, मनुष्य देहाचा हनन घडल्याने का होते, असे अनेक प्रकारचे तेरा भेदी नरक, जडत्वाचे नरक या विषयावर स्वामींनी भट्टोबासाला निरूपण केलं. त्याच्यानंतर ज्वरनिवृत्ती, म्हणजे भट्टोबासाची ज्वरनिवृत्ती करण्यासाठी आमच्या स्वामींनी भट्टोबासाला नेवासाला काही बाजारहाट करण्यासाठी पाठवलं होतं. तर त्यांच्या ज्वरनिवृत्ती कशा कशा टप्प्याटप्प्याने ज्वरनिवृत्ती करत गेले देव, ते ते कालच्या आपल्याला लीळेमध्ये ऐकायला मिळालं. आता आजच्या लीळेमध्ये भट्टोबासाने जे नेवासाहून जो काही बाजारहाट आणला त्या बाजारहाट आणल्याचं एक प्रशंसा केली आणि बाईसांना सुद्धा मोठं नवल वाटलं की सोळा दाममध्ये भरपूर बाजार आणला आणि ते चांगल्या प्रकारचा आणला. म्हणून भट्टोबासांचं बाईसांनी कौतुक केलं आणि स्वामींनी कौतुक केलं. तर त्याच्यावर त्या आजच्या लीळेमध्ये काय ते पाहू. हाट वेचा नयनी स्फूर्ती प्रशंसने. नागदेव श्रीचरणी लागून बसल्यानंतर बाईसांनी आमच्या समोर गाठोडे सोडले. आता नागदेव हे रात्री नेवाशावरून आले बाजारहाट करून, पूजा अवसराचं साहित्य घेऊन आले आणि स्वामींजवळ बसले. बाईसांनी काय केलं, तिथंच समोर गाठोडं सोडलं आणि ते सगळे पदार्थ काढले आणि त्या म्हणाला, बाबा यावेळे तर पदार्थ फारच चांगले आले. म्हणजे भट्टोबासांनी जो काही बाजारहाट केला, नेवासानं जो काही बाजार आणला, तर त्या बाजारामध्ये बरेच पदार्थ म्हणजे बहुतेक पदार्थ सगळे चांगले तर होतेच, पण इतके स्वस्त आणि सोळा दामात भरपूर काही असे पदार्थ आले होते. म्हणून बाईसाने कौतुक वाटलं आणि आमच्या स्वामींनी नागदेवाचार्यांचं काय केलं, कौतुक केलं.
यावर देव काय म्हणतात, बाई वानरशासारखा चतुर घेणारा असल्यावर असे होणारच की. म्हणजे देव म्हणतात बाईसाला की वानरे हा कसा आहे, चतुर आहे, बुद्धिवान आहे आणि व्यावहारिक आहे, त्याला व्यवहार ज्ञान चांगल्या प्रकारचं आहे. कारण मनुष्य प्रपंचातून व्यवहार ज्ञान बरंच काही शिकून येतो आणि तो पहिलाच व्यवहार चतुर होता आणि त्याच्यामध्ये हे बाजारहाट तो व्यवस्थितच करणार. आम्ही मुद्दामच नागदेवाचे कौतुक करीत म्हणालो तेव्हा कासोटीचा एक दाम काढून आमच्या पुढे ठेवीत तो विनयाने म्हणाला, जीजी पण हा एक दाम उरला. आता सोळा दामाचा बाजार केल्यानंतर एक दाम जो उरला त्याबद्दल ह्या नागदेवाच्या मनात एक शंकाच राहिली की बाईसानी जो काय बाजारात सांगितलं तो काय जाताना त्यांच्या लक्षात आला नाही त्या ज्वरामुळं, आणि एक दाम कसा काय शिल्लक राहिला याच्याबद्दल त्याच्या मनात शंकाच होती. म्हणून तो स्वामींना काय म्हणतो, जी जी माझ्याकडे एक दाम तर शिल्लक आहे अजून, पण ह्या एक दामाचं काय आणावं हे काही मला आठवलं नाही. मी पुन्हा पुन्हा बाजारात फिरलो पण बाईसानी त्याचे काय आणायला सांगितले हे माझ्या काही ध्यानात आले नाही. मग त्याच्यासाठी मी सोळा दामचा बाजार तर पूर्ण केला, पूजा अवसरला काही सामान लागते तेही माझ्या लक्षात होते, त्याप्रमाणे मी साहित्य सर्व घेतलं, पण तरी एक दाम का राहिला असावा, याच्यातून काय घ्यायचं राहिलं आपल्याकडून, म्हणून चुकून माकून परत त्यांनी बाजारात फिरून बघितलं, पण बाजार घेण्यासारखं काही आवश्यकता अशी काही वस्तू नव्हतीच, पण दाम तर मात्र शिल्लक राहिला, म्हणून त्यांच्या मनात शंका येत असेल. वानरे अरे तो दाम बाईसानी ऐनवेळी कमी पडू नये म्हणून लागला भागला तर अधिकचा म्हणून तुम्हाला दिला. देव म्हणतात बाईसाने तो दाम तुम्हाला जो दिलाय तो जादा दिलाय, जास्त दिलेला आहे. सोळा दामाचा बाजार होऊ शकतो ही गोष्ट खरी आहे, पण एखादा दाम कमी जास्त असावं, कारण बाजार भाव बदलत राहतात. आता कमी जास्त भाव झाला तर म्हणून पैसे कमी पडू नये, दाम कमी पडू नये, द्रव्य कमी पडू नये म्हणून बाईसाने तुला एक दाम जास्त दिला. अरे तुला आठवणार नाही असं कधी होणारच नाही. देव कौतुकाने म्हणतात नागदेवाला, अरे वानर्या तुला आठवणार नाही असं कधीच होणार नाही. ज्वर असताना जर तुला एवढे सगळं आठवू शकतो तर सावध असताना कशाचा विसर कसा पडेल? तुझ्या अंगात एवढं ज्वर होता तर बाजार किती आणावा, कसा आणावा, किती दामात आणावा हे सगळं तुझ्या लक्षात आलं. आणि तू जर सावध होता त्यावेळी तर तू सावध झाला होता, मग त्यामुळे तू कसं काय विसरशील? तू सदाचा बुद्धिवंत आहेस, तुला कधीच कशाची विस्मृती पडणार नाही. आणि देव काय म्हणतात, तू सदा कसा आहे, बुद्धिवंत आहे, जसं एकछंदी प्रज्ञा असते असं. आणि शिवाय तुला कशाची विस्मृती पडणार नाही, मग तू विसरू शकत नाही.
आम्ही अप्रत्यक्षपणे वरप्रदान करीत म्हणालो. म्हणजे देवाचं एक तर वरप्रदान होतच नागदेवाचार्य, पण त्याच्यात कौतुक करून परत देवाने काय केलं, त्यांना एक प्रकारचं वरप्रदान दिलं. दंडवत हो.